माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आपला खूप घाई गडबडीचे vlog सध्याला येत आहे. कुठलाही असा फिक्स रुटीन असा नाहीये सध्याला, कारण की सगळंच काही आवरायला काढलेलं आहे. तर आजचं दिवसभराचं रुटीन मी तुमच्याबरोबर व्हिडिओमध्ये शेअर केलेलाच आहे, पण त्याचपूर्वी मी तुम्हाला आज हे शेअर करणार आहे की मला एव्हरेस्ट मसाल्यांच्या मॅन्युफॅक्चरिंगकडनं मिळालेलं आहे हे गिफ्ट हॅम्पर. हे मला हे सगळे मसाले प्लस रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. यामध्ये इतके अप्रतिम मसाल्यांचे पॅकेट्स आहेत ना की कधी मी तुम्हाला ह्या रेसिपी शेअर करेल मला असं झालंय, पण त्यासाठी तुम्हाला वाट बघावी लागणार आहे, because आम्ही चाललोय Maharashtra मध्ये, छत्रपती संभाजीनगर आणि कोल्हापूर दोन्ही माहेर म्हणजे सासर आले. प्रत्येकाची रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर करेल, पण आता नाही, because तुम्हाला माहिती आहे की ऑलरेडी आमची सगळी पॅकिंग झालेली आहे. आम्ही बॉक्सिंग करून तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला पाहायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
एकतर उन्हाळा म्हटल्यानंतर भूक कमी लागते आणि तहान जास्त लागते, मग त्यामध्ये आणि चपाती भाजी खायची म्हटलं की ते पण आणि कंटाळा येतो. वरण भात खाल्लं की बापरे तहान पण खूप लागते. त्यामुळे मी माझ्या मम्मीची रेसिपी फॉलो करते, ती म्हणजे शेंगोळ्याची. तर त्यामध्ये मी एक फुल पात्र आपलं गव्हाचं पीठ घेतलं, एक अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये भरपूर कोथिंबीर आणि मिरची, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट घातली आणि छान असं पाणी टाकून मळून घेतलं. तुम्ही पाहू शकता पीठ आपलं छान मळलेलं आहे. आता त्याचे बारीक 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 तुकडे करायचे आणि आपल्याला पाहिजे त्या आकाराचे करून घ्यायचे. खरं आमच्याकडे तर शेंगोळे म्हटल्यानंतर हे असेच करतात. मी थोडे मुद्दामूनच पातळ करते, खरं तर माझी मम्मी थोडी जाड करत असते अशा लाट्या त्याच्या, पण मट म्हटलं पटकन शिजावं, कारण की घरात कामं पण भरपूर आहेत, म्हणून मी पटापटा अशा छोट्या छोट्या केल्या. तर तेलाची फोडणी द्यायची. शेंगोळे तर झाले तयार, आता त्याची फोडणी कशी द्यायची तर काय नाही, एकदम सोपं आहे. आपण जे वाटण तयार करून घेतलेलं जिरा आणि हिरवी मिरची लसूणचा, तेच आपल्याला तेलामध्ये फोडणीला द्यायचं आहे. त्यानंतर भरपूर आणि कोथिंबीर घालायची, हळद घालायचं, मीठ घालायचं. सॉरी, मी पिठामध्ये सुद्धा हळद आणि मीठ घातलेलं आहे हे तुम्हाला सांगायचं विसरले. आणि छान असं एकदम छान अशी फोडणी द्यायची. ते भरपूर प्रमाणामध्ये पाणी घालायचं, कारण ह्याला पाणी भरपूर लागतंय. आता अशी हे शेंगुळे जे झालेले आहेत तर पाण्याला उकळी आल्यानंतर एक एक करून सोडा. खरं तर शेंगुळे करायचे प्रकार ना अनेक म्हणजे अनेक आहे, कारण की माझा एक व्हिडिओ viral गेला आहे, दोन प्लस म्हणजे दोन मिलियन प्लस आहे. त्यामध्ये मला कळालं की लोकांकडे म्हणजे किती वेगवेगळ्या प्रकारचे शेंगुळे करतात, प्रकारच नाही तर त्याची नावंसुद्धा फार वेगवेगळी आहेत. तर आता अर्ध्यापैकी म्हणजे ऐंशी टक्के शेंगुळे शिजल्यानंतर मी असं एक छोटासा गोळा ठेवलेला पिठाचा, त्याच्यामध्ये पाणी घातलं, त्याला कुचकरलं मस्त असं, आणि तेच पाणी आपल्याला आता शेंगुळ्यामध्ये घालायचं आणि त्यांनी आणि चव एक नंबर येते. म्हणजे का माहिती का, पाणी जरा पातळ असतं आणि त्यांनी असं एक घट्ट होतं आणि काय असं असं म्हणजे बटर आपण म्हणतो एकदम मऊ मऊ लुसलुशीत असे शेंगुळे असे तयार होतात आणि मस्तपैकी कांदा लोणच्याबरोबर खायचं.
तर जेवण करून झालं, त्यानंतर ना घर माझं जे रे रुटीन असते तेच आहे, फक्त आज जरा रुटीन इकडचं तिकडे तिकडचं इकडे झालेलं आहे. पहिला जेवण केलं आणि मग घर cleaning करायला घेतलं, कारण की तुम्हाला माहिती आहे सध्याचं सगळं शेड्यूल बिद बिघडलेलं आहे. तर असो, पोरं जेवून झोपली, घर पण स्वच्छ झालेलं, तोपर्यंत मी जरा स्वतःकडे लक्ष द्यायचं म्हणून हेअर पॅक लावून घेतला, कारण की आता पुन्हा गावाकडे गेल्यावर ह्या सगळ्या गोष्टी होणार नाही. तर कलौंजी आणि मेथी हे रात्रभर पाण्यात भिजत घातलेलं, त्यानंतर सकाळी उठून त्याला मस्तपैकी वाटून घेतलं दही घालून, त्यामुळे कोंडा पण कमी होतो आणि मस्तपैकी असा हेअर पॅक माझा तयार झाला. कोंडा कमी होतो, हेअर ग्रोथ वाढते आणि हेअर जे आपले फॉल होतात, हेअर फॉल जो आपल्याला होतो ते पण कंट्रोल होण्यास मदत होते आणि केस एक नंबर स्मूथ होतात. तर ह्यांचे जे गुणधर्म आहे तुम्ही ते गुगल करा, मी ह्याच्यावरती खूप छान असं एक ऑलरेडी व्हिडिओ केला आहे, त्यामुळे मी काय सांगत बसणार नाही. तर आठवड्यातनं मी जवळपास एक वेळा तर हे करतच असते. आता सगळीकडे हेअर पॅक लावून झालेला आहे. ह्यामध्ये तुम्हाला ॲडिशनल आणि तेल वेगवेगळे घालायचे असेल तुम्ही टाका. माझं काय ऑलिव्ह ऑइल आणि कॅस्टर्ड ऑइल संपलेलं आहे. हा हेअर पॅक लय लवकर वाळतो आणि आपल्याला एक तास ठेवायचं, त्यामुळे आपल्याला हे असं कॅरी बॅग किंवा शॉवर कॅप लावायचं. जमिनीवरती पडलेले लगेचच पुसून घ्यायचं, म्हणजे ते आपल्याला नंतर त्रासदायक होत नाही. खरं तर ह्या गोष्टी बाथरूममध्येच करायच्या असतात, पण मला व्हिडिओ करायचा म्हणून मी बाहेर केलं. आता मी एक तास करायचं काय म्हणून शिवचरण आणि म्हणजे शिवचरण झोपलेला आहे तोपर्यंत मी हे माझं जे extra cleaning आहे ती काढलेली आहे, कारण की आल्यानंतर पुन्हा मग एवढा वेळ मिळणार नाही आणि आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी करायच्याच नाही, कारण की आपलं एकदम फ्रेशमध्ये रुटीन असणार आहे आपल्या घराचा. तर त्यामुळं एक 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 गोष्टी वाचून वगैरे ज्या चांगल्या आहेत त्या ठेवायच्या, ज्या चांगल्या नाही आहेत त्या बाजूला काढायच्या, आणि ज्या फेकायच्या ते तर पहिला म्हणजे डस्टबिनमध्ये टाकायच्या. तर घरामध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू जर बंद असेल तर ती पहिला फेकायची, जसं चार्जर वगैरे खराब असतात, कारण हे ना निगेटिव्ह गोष्टी असतात घरामध्ये, निगेटिव्ह वाईब्स जे क्रिएट होतात ना आपल्या बंद वस्तू ज्या असेल, इलेक्ट्रॉनिक खराब वस्तू किंवा बंद वस्तू असेल, तुटलेली फुटलेली असेल, चपला तुटलेल्या असतील, तर ह्या सगळ्यात पहिल्या आपल्या घराच्या बाहेर टाकायच्या, डस्टबिनमध्ये टाकायच्या. ह्यामुळे काय होते, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये होत असते, त्यामुळे ह्या गोष्टीची आपण काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे. वैशूचं आणि माझं प्लॅनिंग चाललेलं आहे की आपल्याला एक महिना summer vacation मध्ये काय काय करायचं, त्यात आणि तिला स्ट्रिक्टली सांगितलं की अभ्यास केल्याशिवाय कुठलीच मजा मस्ती करायची नाही.
तर मंडळी, cleaning करत असताना मला एक गॅजेट सापडलं, ते की आम्ही शिवचरणसाठी घेतलं होतं, पण ते अजून बाळ माझं लहान आहे, त्याला काय ऑपरेट करता येणार नाही. तर हे असं गॅजेट आहे, इथे चार्जिंगचं इथं चार्जिंगचं सॉकेट आहे, हे त्यांनी चार्जरची केबल दिलेली आहे यासोबत. हे बघा, असं ऑन आणि ऑफ करायचं आहे. आता ह्या ठिकाणी बघा केवढे सारे कार्ड्स आहेत, जेवढे आपले nursery, K G one, senior, म्हणजे जेवढे प्री स्कूलिंग गोष्टी असतात ना, त्या सगळे कार्ड त्यांनी ह्या ठिकाणी दिले आहे.
कॅट चेक कर, कॅट चेक कर.
हा, तर आता आपण हे ट्री घेऊया. हे बघा, ट्री टाकलं की ते ट्री सांगतंय. हे बघा, कॅट.
ग्रेप्स. कॅट.
<laughs>
डक.
आणि इतके सारे कार्ड्स आहेत, तर मुलांना शिकण्यासाठी खूप इम्पॉर्टंट म्हणजे खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे यामध्ये. हे लॉंग प्रेस करून ठेवलं व्हॉल्यूमचं बटन, ह्याच्यामध्ये पोयम सुद्धा आहेत एक दोन चार. क्लिनिंग करत असताना ह्या गोष्टी सापडल्या आणि ह्या मी जपून ठेवल्या. ज्यावेळेस शिवचरण कळता होईल, नर्सरीला वगैरे जाईल पुढच्या वर्षी, त्यावेळेस मी त्याला हे इंट्रोड्यूस करणार आहे. Because आत्ता त्याला दिलं ना की ते वेस्ट ऑफ मनी जाईल. Because हे जवळपास साडेतीनशे का चारशे रुपयाचं गॅजेट होतं. आणि ह्याची लिंक जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करा, मी लिंक देईल. जर मुलगा तुमचा तीन वर्षा म्हणजे मुलगा किंवा मुलगी तीन वर्षापेक्षा जास्त असेल तर हे खरंच फायदेशीर आहे, नक्कीच घ्या. त्यावेळेस शिवचरण थोडा मोठा होईल त्यावेळेस त्याला देईल. तर असं असते क्लिनिंग करताना काय काय गोष्टी सापडतात आपल्याला.
जे म्हणजे एकदम कामाचे असते.
येस, चला ठीक आहे. कबड माझं झालंय क्लीन, तुम्ही पाहू शकताय सगळं काढलंय. ह्यातलं हे वाईन ग्लास आहे, हे आपले रेग्युलर ग्लास इथे ठेवले. हे वैशूला कबड देणार आहे स्कूलसाठी. इथे पण कदाचित थोडे एक्सपेन्सिव्ह गोष्टी ज्या आहेत काचेच्या कुचेच्या त्या इथे ठेवेल. आणि इथे स्टोअर ठेवणार आहे. स्टोअर इन the sense तिचं कलर, पुन्हा जे काही असतात गोष्टी ट्युशनच्या आणि एक्स्ट्रा क्लासेसच्या त्या इथे असतील. आणि ह्या माझ्या डायरीज आहेत. ह्या डायरीमध्ये मी काय काय लिहिते हे मी तुम्हाला नाही शेअर करू शकत, पण ह्या माझ्या पर्सनल डायरी आहे. जवळपास तीन डायऱ्या माझ्या भरल्यात. आणि आता रिसेंटली मी एक नवीन डायरी घेतली आहे स्वतःला स्वतःसाठी, जी तिकडं दाखव, इकडे इकडे दाखव, इकडे दाखव.
इकडे आहे. ही वाली.
आता गावाकडे चालली म्हणून ही नवीन डायरी घेतली आहे सोबत. तर असतात काही गोष्टी ज्या मी ह्यामध्ये लि म्हणजे लिहित असते आणि मला कॉन्टेंट क्रिएट करण्यासाठी पण हेल्प होतात ह्या गोष्टी. तर असं आहे, ह्या गोष्टी मी मी थोडासा वेळ देत असते स्वतःला झोपण्यापूर्वी. तर जर तुम्ही कमेंट केला तर मी नक्कीच शेअर करेल तुमच्याबरोबर की कसं स्वतःला मोटिवेट ठेवायचं आणि कसं काय करायचं. बरेच सगळ्याच गोष्टी मी नाही शेअर करत, मी फक्त ज्या शेअर करण्यासारख्या त्याच करते. पण ह्या आता क्लिनिंग करत असताना मला सापडलेल्या काही गोष्टी, जसं की ह्या डायऱ्या मला आता सापडल्या ज्या मी लिहून ठेवलेल्या आहेत. आणि मुळात म्हणजे त्या डायऱ्या माझ्या घरात कोणीच वाचत नाही. चला ठेवते आता, दुसरं काही बघूया, अजून भरपूर क्लिनिंग बाकी आहे.
अर्ध्या तासापेक्षा जास्त माझा हेअर पॅक लावून झालेला आहे, पण जास्त वेळ राहिला तरी काय हानिकारक नाही आहे. पण आता लगेचच मी फ्रीजसुद्धा माझं स्टोअर जे काही होतं जे आपण काढून ठेवलेलं होतं आणि जे आपल्याला एक्स्ट्रा एक ते दोन महिन्यासाठी स्टोअर करून ठेवायचं आहे, जसं की काही ग्रॉसरी असते ती खराब होते नाही का बाहेर राहून राहून, जर त्यामुळे ते पण मी फ्रीजमध्ये ठेवून दिले. आणि आपला फ्रीज जो खराब झालेला होता तो सुद्धा सुधरून आलेला आहे. तर असो, चला आता थोडेफार जे काही भांडे होते दुपारचे जेवणाची ती पण घासून घेतली, म्हणजे पटापट पटापट आवरून घेतलं. संध्याकाळचं पण रुटीन माझं ऑलमोस्ट संपलेलाच आहे एकदम मस्तपैकी. आंघोळीला थोडा उशीरच झाला म्हणायचा, कारण की का तर मला हेअरपॅक पण लावायचा होता आणि सगळ्याच गोष्टी सध्या मागे पुढे मागे पुढे चालल्या. तर अशा प्रकारे मी सगळं माझं ग्रॉसरी स्टोअर करून ठेवलेलं आहे, जेणेकरून ते खराब होणार नाही, जून महिन्यापर्यंत ते व्यवस्थित फ्रीजमध्ये राहील. तर तुम्ही पाहू शकताय सगळं किचन क्लीन झालेलं आहे, ग्रॉसरीचं सगळं त्यातनं काढलं आणि फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, त्यामुळे माझी नुकसान होणार नाही या दोन महिन्यामध्ये. आणि तुम्ही पाहू शकताय की सगळं चकाचक झाल्यानंतर इथे खाली कचरा जमा केला आहे, जो आता कचऱ्यावाला उद्या घेऊन जाईल.
सुंदरशा पॅकेटमध्ये आपल्याला मिळालेले आहेत भरपूर असे मसाले. वाव, यामध्ये आहे एव्हरेस्टचा सांबर मसाला, नो, त्यानंतर आहे जिंजर गार्लिक पेस्ट, त्यामध्ये आहे टर्मरिक पावडर, पावभाजी मसाला, धने पावडर, कसुरी मेथी, Kashmiri red chilli powder, chana masala, kitchen king masala, chaat masala, garam masala,
panipuri.
Yes, आणि लाल तिखट. तर असे एवढे मसाले आपल्याला मिळालेले आहेत मंडळी.
यापैकी तुमचा सर्वात आवडीचा मसाला कोणता आहे ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. माझं जसं की काश्मीरी रेड चिली पावडर आणि किचन किंग मसाला मला प्रचंड आवडतो, माझे स्व स्वयंपाकामध्ये मी नेहमी वापरत असते. त्यानंतर आजचा vlog मी इथेच एंड करते.